श्री gurucharitra adyay 34वा मराठी भावार्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. पराशर ऋषींनी भद्रसेन राजाला रुद्राक्षाचे महात्म्य वर्णन करून सांगितले. तसेच त्या राजकुमाराचे पूर्वजन्माचे चरित्र सांगितले. राजा संतुष्ट होऊन ऋषींच्या पायावर डोके ठेवून म्हणाला, स्वामी, रुद्राक्ष धारण केल्याने माझ्या मुलाला पुण्य लागेल असे आपण सांगितले. तो आता ज्ञानी असून रुद्राक्ष धारण करतो. आता त्याच्या भविष्यात काय घडेल? माझ्या मुलाचे व मंत्री मुलाचे भविष्य सविस्तर सांगावे. ऋषी राजाला म्हणाले, तू पुत्राचे भविष्य विचारतोस, पण तुला ऐकल्यावर दुःख होईल. राजा, तुझ्या मुलाचे आयुष्य 12 वर्ष आहे. ती 12 वर्ष पूर्ण होण्यास आता फक्त 7 दिवस राहिले आहेत. हे ऐकून राजाला खूप दुःख झाले. शोकाने गहिवरून स्त्रीसह ऋषींच्या पाया पडला आणि म्हणाला, स्वामी, आपण सर्व ज्ञानी आहात, तरी कृपया यावर काही उपाय सुचवावा. तेव्हा पराशराने सांगितले, राजा, तू शंकराला शरण जा आणि मनातील सर्व भय सोडून शंकराची आराधना कर. तोच तुझ्या पुत्राचे रक्षण करेल. अल्पायुषी माणसाने जर विश्वासाने रुद्राचा जप केला तर पाप जाते आणि तो दीर्घायुषी होतो. तेव्हा 10 सहस्र रुद्रपाठ करून त्याने शिवाला स्नान घालावे. असे केल्यास तुझ्या पुत्राचे 10,000 वर्ष संरक्षण होईल. तू विद्वान अशा 100 विप्रांना, ज्ञानी यज्ञनिष्ठ ब्राह्मणांना बोलाव. अशा ब्राह्मण करवी शंकरावर अभिषेक कर. तुझ्या मुलाचे आयुष्य वाढेल, तत्काळ कल्याण होईल. पराशराने सांगितल्याप्रमाणे राजाने ब्राह्मणांना बोलावून 1000 विद्वान ब्राह्मण बोलावले. 100 कलश भरून उसाचा रस घेऊन त्याने विधिपूर्वक शंकरावर अभिषेक केला. त्याच रसाने पुत्राला 7 दिवस स्नान घातले. अशा प्रकारे 7 दिवस ईश्वराची आराधना केली. 7 दिवस झाले आणि अचानक त्या मुलाला मूर्छा आली. त्यावेळी अदृश्य अशी वाणी प्रकट झाली. हातात दंड धारण केलेला असा महापुरुष दिसला, ज्याच्या दाढा मोठ्या होत्या. असे मोठे दूत तेथे आले. सर्व ब्राह्मण रुद्रपाठ म्हणत होते. त्यांनी स्वरयुक्त मंत्र म्हटले आणि मंत्राक्षता त्या मुलावर टाकल्या. ते दूत दूर उभे राहून पाहत होते. त्यांच्या हातात मोठे पाश होते. ते कुमारावर दुरूनच पाश टाकण्याचा प्रयत्न करीत होते. तोच हातात दंड घेतलेले शिवदूत त्यांना मारायला लागले. तेव्हा ते यमदूत भिवून पळाले. अशा प्रकारे त्या ब्राह्मण श्रेष्ठांनी त्या राजपुत्राचे रक्षण केले व वेदोक्त मंत्र म्हणून त्याला आशीर्वाद दिले. रुद्राध्यायाचा हा महिमा आहे. गुरुची ब्रह्माची पूजा करावी, त्यामुळे यमाचे भयच उरत नाही. म्हणूनच रुद्रावर श्री गुरूंची फार प्रीती आहे. अशा प्रकारे श्री gurucharitra मराठी भावार्थ अध्याय 34वा संपन्न झाला. अवधूत चिंतन shri gurudev datt. श्री स्वामी समर्थ.
श्री gurucharitra अध्याय 35वा मराठी भावार्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री नृसिंह सरस्वतींनी रुद्राचे महात्म्य सांगितल्यावर त्या स्त्रीने मला काहीतरी मंत्रोपदेश करा अशी त्यांना विनंती केली. तेव्हा स्त्रियांना मंत्रोपदेश देऊ नये, पतिसेवा करावी हीच त्यांची ईश्वरभक्ती आहे असे त्यांनी सांगितले. तेव्हा तिने मला एखादे व्रत करायला सांगा अशी विनंती केली. श्रीगुरूंनी त्यावेळी त्या दाम्पत्याला सोमवारी उपवास, स्नान, शिवपूजन इत्यादी करण्याचे व्रत सांगितले व त्या व्रताचे महात्म्य सांगताना पूर्वी सुताने ऋषींना सांगितलेली सीमंतिनीची कथा सांगितली. पूर्वी आर्याव्रतात एक राजा होता. त्याचे नाव चित्रवर्मा होते. तो धर्मशील, शूर आणि पराक्रमी होता. तो सप्तनिक शिवाची पूजा करीत असे. त्यांना पुत्रकामना होती, पण पुष्कळ काळाने त्यांना एक कन्या झाली. तिचे नाव सीमंतिनी ठेवले. ती पार्वतीसारखी रूपवान होती. तिचे जातक सांगण्यासाठी सर्व ज्योतिषांना बोलावले आणि ते म्हणाले, ही कन्या सुलक्षणी आहे. तिची कीर्ती गंगेसारखी होईल. ती पतीसह 10,000 वर्ष राज्य करील. तिचे असे भविष्य वर्तविले तेव्हा राजाला फार आनंद झाला. पण राजा सभेत बसला असता एक ब्राह्मण निर्भयपणे म्हणाला, हे राजा, माझे वचन ऐक. मी तुझ्या कन्येचे लक्षण सांगतो. तुझ्या कन्येच्या नशिबात 14व्या वर्षी वैधव्य आहे. हे ऐकून राजा एकदम बेशुद्ध पडला. तो ब्राह्मण तसे सांगून तात्काळ निघून गेला. हे सर्व सीमंतिनीला माहिती पडले. त्यामुळे ती विचारात पडली. पुढे याज्ञवल्क्य ऋषींची पत्नी मैत्रायणी राजमहालात आली. सीमंतिनीने तिला वंदन केले आणि तिची विनवणी केली, माझे रक्षण करा, माझे सौभाग्य स्थिर राहील असा काही उपाय सांगा. कन्येचे बोलणे ऐकून मैत्रायणी म्हणाली, तू शंकराला शरण जा, म्हणजे तुझे सौभाग्य स्थिर राहील. तिने सीमंतिनीला एक व्रत करण्यास सांगितले. सोमवारी उपवास करावा, शिवाची पूजा करावी, शिवाच्या अभिषेकाने पापाचा क्षय होतो. पीठपूजन केले तर साम्राज्य मिळते. गंध, अक्षदा व फुलांनी पूजा केल्यास सर्व सौभाग्य मिळते. तेव्हा हे मुली, तू सोमवारचे व्रत कर. त्यामुळे मोठी संकटे, कष्टे, दुष्कर्मे यांचा परिहार होतो. पार्वती व शंकर यांची पूजा केल्यास सर्व पापे दूर जातात. असे ऐकून सीमंतिनीने लगेच त्या व्रताचा स्वीकार केला. दमयंतीच्या वंशात इंद्रसेन राजाचा राजकुमार चंद्रागत याच्याबरोबर तिचा विवाह झाला. विवाह सोहळा खूप थाटात पार पडला. राजाने वऱ्हाडी मंडळींची अनेक द्रव्ये व अलंकार देऊन पाठवणी केली. पण कन्येच्या स्नेहामुळे राजपुत्राला व कन्येला ठेवून घेतले. सासऱ्याकडे आनंदाने व प्रेमाने राहत असता एक दिवस राजपुत्र सर्व दहभारासह कालिंदी नदीत जलविहारासाठी आनंदाने निघाला. राजपुत्र अनेक लोकांसह नदीत पोहत असता बुडाला. राजाचा जावई बुडाला म्हणून सगळीकडे एकच ओरडा सुरू झाला. त्याच्याबरोबर सर्व लोक, धट्टेकट्टे नाविक यांनी पाण्यात खूप शोध घेतला, पण राजपुत्र कोणालाही सापडला नाही. ही वार्ता वाऱ्यासारखी राजमहालापर्यंत पोहोचली. हे ऐकून राजा मूर्छा येऊन धरणीवर कोसळला. सीमंतिनी तर प्राणत्यागच करायला निघाली, पण राजाने व राणीने मुलीचे कसे तरी सांत्वन केले. राजाने कन्येला ममतेने प्राणत्याग करण्यापासून परावृत्त केले. तुझा पती निश्चित मरण पावला आहे असे ठाऊक नाही, म्हणून तुला वैधव्य आले असे म्हणता येणार नाही. तू जीव दिलास तर लोक तुझी निंदा करतील, तेव्हा तू एक वर्षभर तरी अशीच राहा. मग काय करायचे त्याचा विचार कर. पित्याचे वचन ऐकून तिने खूप विचार केला. तिने शंकराला साकडे घातले व आपले सोमवारचे व्रत तसेच चालू ठेवले. राजपुत्र नदीत बुडाला होता तो पाताळात गेला. तेथे वासुकी राज्य करीत होता. नागलोकातील स्त्रिया नदी तीरापर्यंत खालून आल्या होत्या. त्यांना तो राजकुमार प्रवाहात वाहत आलेला दिसला. त्याला नागकन्यांनी पात्रातून बाहेर काढले आणि अमृत आणून त्याच्यावर शिंपडले. तेव्हा राजकुमार शुद्धीवर आला. सर्व नागकन्यांनी त्याला तक्षकाकडे नेले. राजपुत्र आश्चर्याने इंद्रभवनासारखी त्या पाताळ नगरीची सुंदर रचना पाहत होता. पुढे त्याला मोठी सभा दिसली. सर्व सर्पे तेथे आसनावर बसले होते. त्या सभेत उंच आसनावर सर्पराज बसला होता. राजपुत्राने त्याला अभिवादन केले. तक्षकाने नागकन्येजवळ तक्षकाने राजपुत्राची विचारपूस केली. त्याप्रमाणे राजपुत्राने सर्व घडलेला प्रसंग तक्षकाला सांगितला. त्याचे नम्र बोलणे ऐकून तक्षक संतुष्ट झाला व त्याला अभय दिले. तक्षक राजपुत्राला येथेच सुखाने राहा असे सांगत होता. पण राजपुत्र त्याला विनवणी करीत म्हणाला, मी माझ्या पित्याचा एकुलता एक मुलगा आहे. माझी पत्नी 14 वर्षाची असून शिवव्रती सुशील सुस्वरूप आहे. माझे मन तिकडे ओढ घेत आहे. माझे सर्व आप्तेष्ट, माता पिता, पत्नी माझ्यासाठी दुःख करीत असतील. मी तुमचे दर्शन घेतले, माझे मन संतुष्ट झाले. तुम्ही माझे प्राणरक्षण केले. आता माझी व माझ्या आईवडिलांची भेट घडवावी. त्याचे बोलणे ऐकून तक्षकाला संतोष झाला. त्याने पृथ्वीवर दुर्लभ अशी वस्त्रे भूषणे देऊन सोबतीला आपला पुत्र व वाहन म्हणून वेगवान घोडा त्याला दिला. तू ज्यावेळी माझे स्मरण करशील त्यावेळी आम्ही येऊन तुझे कार्य सिद्धीस नेऊ असे अभिवचन दिले. तक्षक पुत्रासह राजपुत्र घोड्यावर आरूढ झाला व वेगाने त्याने मार्गक्रमण केले. तो ज्या ठिकाणी बुडाला होता तेथे तो क्षणातच आला. सीमंतिनी त्याच ठिकाणी आपल्या सख्यांसह नदीवरती आली होती. त्याला पाहून तिला आपल्या पतीचा भास होत होता, परंतु त्याचबरोबर नागकुमार होता, त्यामुळे तिला खात्री वाटत नव्हती.
राजकुमाराने सीमंतिनीला बघितले तेव्हा त्याच्याही मनाची तीच अवस्था झाली. परंतु तिच्या अंगावर सौभाग्यालंकार नव्हते, त्यामुळे तोही संभ्रमात पडला. मग त्याने धीर करून सीमंतिनीची विचारपूस केली. तिला काय बोलावे तेच सुचेना म्हणून तिच्या सख्यांनी तिची सर्व माहिती सांगितली. सीमंतिनीने धीर करून विचारले, आपण माझी एवढी चौकशी का करता? आपण कोण, कुठले ते आम्हालाही कळावे. त्याच्या एकंदर बोलण्यावरून व वागण्यावरून हाच आपला पती आहे अशी सीमंतिनीची खात्री पटू लागली. परंतु तिचे दुसरे मन सांगत होते, आपला पती नदीत बुडाला, मग मला सारखा भास का होत आहे? हे माझ्या व्रताचे फळ असेल. मैत्रायणीने सांगितलेले होते ते खरे ठरत असेल. अशा प्रकारचे विचार मनात चालू असताना इकडे राजपुत्र घोड्यावर स्वार झाला व सीमंतिनीचा निरोप घेऊ लागला. तक्षकाच्या पुत्रासह तो आपल्या नगराच्या वेशीजवळ येऊन पोहोचला. मध्यंतरीच्या काळात शत्रुपक्षाने इंद्रसेनाचा घात करून राज्य बळकावले होते. तक्षकाच्या पुत्राला त्याने आपला प्रतिनिधी म्हणून नगरात पाठवले व सर्व वस्तुस्थिती समजावून सांगितली. माझ्या वडिलांना तुरुंगातून मुक्त करून राज्यपदावर बसवा, नाहीतर तुम्हा सर्वांचा संहार करील. चंद्रांगदाला तक्षकासारखा मित्र मिळाला आहे. त्याचे बोलणे ऐकून इंद्रसेनाने शत्रू विचार करू लागले. आपण केलेल्या नीच कृत्याची त्याला लाज वाटू लागली. त्यांनी इंद्रसेनाची झालेल्या गोष्टीबद्दल माफी मागितली आणि आमचे प्राण वाचवा अशी विनंती केली. इंद्रसेनाला तक्षक पुत्राने सांगितले, तुमचा पुत्र आला आहे. तो वासुकीच्या भेटीसाठी गेला होता. तो आता तुमच्या भेटीसाठी येत आहे. मंत्री, पुरोहित व नागरिक राजपुत्र परत आला म्हणून त्याचे भेटीस नवल करीत होते. अशा रीतीने पुत्राची व पित्याची भेट झाली. इंद्रांगदाने पित्याला साष्टांग नमस्कार घातला. त्यानंतर इंद्रसेन राजा आपली पत्नी आणि चंद्रांगद यांच्यासह पुन्हा वऱ्हाडासह लग्नासाठी चित्रवर्मा राजाच्या नगरीकडे आले. विवाह सोहळा पुन्हा केला गेला. गुरुदत्त त्याच्या पत्नीला म्हणाले, माझी आज्ञा म्हणूनच तुम्ही सोमवारचे व्रत करा. ते व्रत केलेत म्हणजे तुमच्याकडून माझी सेवा घडली असे होईल. तेव्हा त्या दत्तविप्राने पत्नीसह सोमवारचे व्रत करण्यास आरंभ केला. अशा प्रकारे श्री gurucharitra adyay 35वा मराठी भावार्थ संपन्न झाला. अवधूत चिंतन shri gurudev datt, श्री स्वामी समर्थ. श्री gurucharitra adyay 36वा मराठी भावार्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. गाणगापुरात एक वेदवेत्ता, विरक्त, बहुश्रुत असा कर्मनिष्ठ आचरण करणारा ब्राह्मण राहत होता. तो दान घेत नसे, परान्न घेण्यास जात नसे. तो नेहमी कोरडी भिक्षा मागत असे आणि त्यावर आपले पोट भरीत असे. त्याची पत्नी फार रागीट व असमाधानी होती. भिक्षा मागून पोट भरणारा ब्राह्मण अत्यंत साधेपणाने राहत असे. त्या गावात नेहमी श्राद्धादिकांचे ब्राह्मण भोजन घालण्यासाठी ब्राह्मण येत असत.
ते सहस्र भोजन घालीत असत. त्या गावातील ब्राह्मणांच्या स्त्रिया त्या ठिकाणी भोजनासाठी जात असत आणि तेथील पक्वान्नांची आपल्या घरी येऊन स्तुती करीत असत. ते ऐकून त्या ब्राह्मणाची पत्नी आपल्या नशिबाला व दारिद्र्याला दोष देत असे. माझा पती दैवहीन आहे, कधी परान्न घेत नाही, म्हणून मी मिष्टान्न खाऊ शकत नाही, असा ती विचार करत असत. एके दिवशी एक मोठा श्रीमंत ब्राह्मण गाणगापुरात आला. त्याला महालय श्राद्ध करायचे होते. त्याने ग्रामस्थ विप्रांना रीतसर श्राद्धाचे आमंत्रण केले व त्यांच्या स्त्रियांनाही बोलावले. ते पाहून त्या विप्राची पत्नी आपल्या पतीजवळ गेली आणि ब्राह्मणाचे बोलावणे कसे आले आहे ते सविस्तर सांगितले. तिथे अनेक प्रकारची पक्वाने खावयास मिळतील, कपडे मिळतील, दक्षिणा म्हणून भरपूर द्रव्यही मिळेल, तेव्हा आपण हे आमंत्रण स्वीकारावे, नाहीतर मला तरी जाण्याची परवानगी द्या. तिची विनवणी ऐकून ब्राह्मणाने तिला जाण्याची परवानगी दिली. तेव्हा ती पतीची संमती घेऊन श्रीमंत ब्राह्मणाकडे जेवायला गेली. तो ब्राह्मण तिला म्हणाला, आम्ही दाम्पत्य भोजन घालतो तेव्हा आपण पतीसह भोजनास यावे. असे सांगून त्याने तिला परत पाठवले. त्याचे बोलणे ऐकून ती खिन्न झाली. ती नृसिंह सरस्वतींकडे आली व त्यांना नमस्कार करून म्हणाली, स्वामी, माझे पती परान्न घेत नाही, त्यामुळे मला इच्छा असून सुद्धा चांगले अन्न कधी खायला मिळत नाही. तरी माझ्या पतीला भोजनास जावे असे तुम्ही सांगा. गावात आलेले श्रीमंत ब्राह्मण फक्त दाम्पत्य भोजनच घालतात आणि माझे पती परान्न घेत नाही, त्यामुळे मी सुग्रास भोजनापासून वंचित आहे. तरी आपण माझ्या पतीस श्राद्ध भोजनाचा आस्वाद घेण्याचे आमंत्रण स्वीकारण्यास सांगावे. श्रीगुरूंनी तिच्या पतीस बोलावून तसे सांगितले. तेव्हा तो ब्राह्मण श्रीगुरूंना म्हणाला, जो गुरूंची आज्ञा पाळीत नाही तो घोर नरकात पडतो, म्हणून तुमची आज्ञा शिरोधार्य मानून मी जातो. त्या श्रीमंत ब्राह्मणाने आपल्या पितरांचे नाव उच्चारून श्रद्धापूर्वक त्या दाम्पत्याला अनेक प्रकारचे मिष्टान्न वाढले. भोजन करताना त्या स्त्रीला एक विचित्र प्रकार दिसला. कुत्रे व डुकरे आनंदाने आपल्याबरोबर भोजन करताना दिसले. ते पाहून तिला उबग आला. इतर ब्राह्मण तेथे जेवत होते, परंतु त्यांना हा विचित्र प्रकार दिसत नव्हता. तुझ्यामुळे मला हे दूषित अन्न खावे लागत आहे, असे तिचा पती तिला म्हणाला व दोघेही पानावर उठली व श्रीगुरूंकडे येऊन ती श्रीगुरूंना म्हणाली, मी पतीची आज्ञा मानली नाही म्हणून आम्हाला अभक्ष्य भक्षण करावे लागले, तरी मला क्षमा करावी. तिचा पती गुरूंना म्हणाला, स्वामी, माझ्या हातून व्रतभंग झाला, त्यामुळे मला चिंता वाटते. श्रीगुरु हसून म्हणाले, तू स्त्रीची वासना पूर्ण केलीस, आता तिच्या मनाचे समाधान झाले. तुझ्या सांगण्याप्रमाणे ती आता वागेल. परान्न घेण्यास कोणती घरे योग्य व कोणती अयोग्य हे स्वामींनी समजावून सांगितले. तसेच कर्ममार्ग कोणता आचरावा हे समजावून सांगितले. अशा प्रकारे श्री gurucharitra अध्याय 36वा मराठी भावार्थ संपन्न झाला. अवधूत चिंतन shreegurudev datt श्री स्वामी समर्थ. श्री gurucharitra अध्याय 37वा मराठी भावार्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. या अध्यायात श्री गुरूंनी पराशर ऋषींच्या उपदेशाचा आधार देऊन त्या ब्राह्मणाला आचारधर्म सांगितला आहे. होम करण्याची कोणती साधने घरात राखून ठेवावीत, देवपूजा करण्याची पद्धती सांगितली. ब्राह्मणाने जशी त्रिकाल संध्या करणे आवश्यक आहे, तशीच देवपूजाही त्रिकाल करणे आवश्यक आहे. पूजा एकाग्र मनाने करावी. गुरु आज्ञेने जरी काष्ठ किंवा पाषाणाच्या मूर्तीचे पूजन केले तरी त्यात देवाचा प्रत्यक्ष निवास असतो व तो प्रसन्न होतो. पूजेच्या साहित्याची सविस्तर माहिती श्रीगुरूंनी ब्राह्मणाला समजावून सांगितली. नमस्काराची पद्धती सांगताना श्रीगुरू म्हणाले, देवाच्या अगदी दृष्टीसमोर उभे राहून नमस्कार करू नये, त्याच्या पाठीमागे नमस्कार करू नये, गाभाऱ्यात जाऊन नमस्कार करू नये. देवाला आपल्या उजवीकडे ठेवून प्रदक्षिणा घालून नमस्कार करावा. ब्राह्मणाला एका हाताने नमस्कार करू नये, सुतकात असणाऱ्याला नमस्कार करू नये. मौन केव्हा व कोठे धरावे याचे विधान श्रीगुरूंनी सांगितले. स्नान करताना, होम करताना, जेवण करताना मौन पाळावे. जेवण होईपर्यंत मौन शक्य नसेल तर प्राणाहुती घेईपर्यंत तरी मौन पाळावे. ज्याचा पिता जिवंत असेल किंवा ज्येष्ठ बंधू असेल त्याने रोज मौनाने जेवण जेवावे असे नाही. त्याने फक्त श्राद्धात जेवताना मौन राहावे. 5 प्राणाहुती घेताना सर्वांनीच मौन राहायला पाहिजे. भोजन किती घास घ्यावे याचे प्रमाण श्रीगुरूंनी सांगितले. संन्यासी, मुनीश्वर व यती यांनी 8 घास घ्यावेत. ब्रह्मचार्याने अमुक इतकेच घास घ्यावेत असे प्रमाण ठरविलेले नाही. जेवढा घास आपल्या तोंडात राहील तेवढाच घ्यावा. इष्ट सोयरे इत्यादिकांच्यासह एका ताटात भोजन करू नये. तसेच जेवताना कसे बसावे, कुठे बसावे वगैरे सर्व भोजनाचे नियम सांगितले. तसेच भोजनाची पद्धती, निशिष्ट अन्न कोणते ते सांगितले. श्रीगुरु ब्राह्मणाला म्हणाले, असा ब्राह्मणाचा आचार धर्म आहे. त्याचे यथाविधी जो पालन करील त्याला दैन्य कोठून प्राप्त होणार? त्याच्या घरी लक्ष्मी अखंड नांदेल. तो स्वतः शतायुषी होऊन त्याच्याकडून काही दोष घडणार नाही. अशा प्रकारे श्री gurucharitra अध्याय 37वा मराठी भावार्थ संपन्न झाला. अवधूत चिंतन shreegurudev datt श्री स्वामी समर्थ.